नमस्कार मंडळी लिसन बीथ पूनम या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तर मंडळी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की आपले ब्रह्मांड नायक स्वामी नेमके कसे आहेत अशक्यही शक्य करणाऱ्या स्वामी समर्थांचे खरे स्वरूप आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत रहा तर मंडळी श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला की एक विश्वास चैतन्य आणि आनंद मिळतो असा अनेकांचा अनुभव आहे दत्तगुरूंचा अवतार असलेल्या स्वामी समर्थ महाराजांची कोट्यावधी घरांमध्ये नित्यनियमाने पूजा नामस्मरण केले जाते भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी महाराजांच्या आश्वासक मंत्रांचा अनेकांना अनुभव आल्याचे म्हटले जाते अनेक भाविक तसा अनुभव बोलून दाखवतात हजारो भाविक न चुकता दर गुरुवारी स्वामींचे दर्शन घेतात कोणी अक्कलकोटला जातो तर कोणी स्वामी मठात जातो अनेकविध ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होतात अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी भाविकांची श्रद्धा आहे ब्रह्मांड नायक असणारे स्वामी समर्थ महाराज नेमके कसे आहेत स्वामी महाराजांचे खरे स्वरूप कसे आहे याबाबत काही ठिकाणी माहिती आढळून येते भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा अचल अढळ आणि अखंड आत्मविश्वास देणारे स्वामी महाराज आहेत भाविकांच्या हाकेला धावून जात अशक्यही शक्य करणारे स्वामी आहेत स्वामी, आहे? स्वामी अद्भुत आहेत स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत ते अव्यक्त आहेत ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात स्वामी ओंकारातील पहिला स्वर अकार म्हणजे शेषशाही विष्णू भगवान आहेत स्वामी अचलोपम म्हणजे उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म व अतिविराट आहेत श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत ते सर्व साक्षी आहेत स्वामीच सर्व विश्वातील अर्थ आनंद प्रेम आणि सुख रूप आहेत स्वामीच सर्व जीवातील प्राण व तेज आहेत स्वामी नित्य जागृत आहेत स्वामी निरालंबासनी आहेत म्हणजे त्यांचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून आहे त्यांचे स्थान चंद्रसूर्यतारे उदयास्ता पलीकडचे आहे ते सर्व विश्वाला व्यापून दशांगुळे उरलेले आहेत स्वामी सर्व जीवांचे सुरुध आहेत स्वामी अंतसाक्षी व अनंत परमात्मा आहेत स्वामी अमुख्य आहेत म्हणजेच होणाऱ्या गोष्टींचे कर्ते पण ते स्वतःकडे घेत नाहीत ते निर्मोही निरहंकारी तुल्यनिंदा स्तुती मौनी व निर्विकारी साक्षी आहेत म्हणूनच ते म्हणायचे मला नमस्कार करा किंवा मा करू नका माझे नामस्मरण पूजा करा किंवा करू नका मी आहेच ते भक्तांवर नित्य प्रसन्न असतात त्यांच्या पापवृत्तीवर व संकटावर ते रागावतात व त्याची देहशुद्धी व चित्तशुद्धी घडवून आणून त्याला मोक्षप्राप्ती घडवतात स्वामी परमेश आहेत स्वामी अतिंद्रिय स्मर्तुगामी म्हणजेच स्मरण करताच हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे स्वामी अहम भावहीनम प्रसन्नात्मभाव असे आहेत स्वामी त्रिलोकाश्रय म्हणजेच स्वर्ग पृथ्वी व पाताळ यांचे आधार व आश्रय आहेत स्वामी आत्मसंभव आत्मतत्वातून व निजरूप आणि निजानंदातून प्रेरणा किंवा स्फूर्तीरूप व्यक्त होतात स्वामी त्रिविध तापहर म्हणजे जन्म जरा मरण या अवस्थातील यातना आणि अधिभौतिक अधिदैविक आणि आध्यात्मिक तापहरण करणारे भक्तकाम ध्रुव भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि सर्व संकटापासून वाचवणारे आहेत या सर्व विश्वाचे कल्याण मंगल सुखसमाधान केवळ स्वामी अच्युत कोटींची शक्ती आहे स्वामींचा क्रोध सर्व विश्वाला परवडणारा नाही व म्हणून ते सर्वसामान्य जीवांवर रागवत नाहीत सर्व विश्वच आपल्या हातात गोटीच्या स्वरूपात धरून ठेवले आहे तरी कोप झाल्यास सर्व विश्वाचाच संहार होईल म्हणून स्वामी अपराधांना क्षमा करतात शेवटी स्वामी म्हणतील तेच खरे होईल स्वामी भावविनिर्गत आहेत म्हणजेच मोहापासून निर्माण होणाऱ्या ममतेचा स्पर्श स्वामींना नाही स्वामी चिदंबर व दिगंबर आहेत चित्त आणि दिग हे ज्यांचे वस्त्र आहे असे विराटरूपी ते चिन्मय चैतन्य रूप आहेत स्वामींची कृपा उदंड व त्यांच्या मुखातून येणारे श्री वचन हे अविनाशी त्रिकालबाधित सत्य आहे स्वामी म्हणतील तेच शेवटी खरे होई स्वामी कालांतक का आहेत म्हणजे माया स्वरूप काळशक्तीचा अंत करणारे आहेत त्यासाठी ते कृतलक्षण म्हणजे सर्वदा सिद्ध आहेत ते कृपासागर आहेत ते कृतनाश कृतांत कृतलक्षण आहेत सर्व कर्मे स्वामीच करतात म्हणजेच उत्पत्ती स्थिती आणि लय स्वामी कृतागम म्हणजे वेद निर्माण करणारे आहेत व श्रुती म्हणजे श्रवण आणि स्मृती म्हणजे स्मरण यांनी उपासनेस योग्य अशी विभूती आहेत कथित आहेत स्वामी चतुरात्मा आहेत म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश व माया अशा चार स्वरूपात वावरणारे मन चित्त बुद्धी व अहंकार याद्वारे व्यक्त होणारे नित्य शुद्ध मंगल असे सूक्ष्मरूपी चारुलिंग शुद्ध मंगल असे सूक्ष्म कारण आहेत म्हणूनच स्वामींनी स्वतःचे प्रतीक म्हणून भक्तांना आपले आत्मलिंग भेट दिले स्वामी धी म्हणजे बुद्धी पती श्री म्हणजे लक्ष्मी पती पृथ्वीपती यक्षपती व देवाधिपती म्हणजे सर्व देवतांचे देव सर्व सरकारांचे सरकार आहेत त्यांच्यापुढे कोणाचीही सत्ता नाही स्वामी हे विश्वातील तेज प्रदीप्त मूर्ती आहेत ते तेज स्वामींच्या नेत्रातून प्रगट होते म्हणून स्वामींच्या नजरेला नजर देता येत नाही असे म्हटले जाते तर मंडळी आपले ब्रह्मांड नायक स्वामी कसे आहेत याबद्दलची ही छोटीशी माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन पूनम या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ